तर जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री हारून खान यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या आजच्या या सभेसाठी उपस्थित व्यासपीठावरती महाविकास आघाडीचे सर्व मान्यवर, मित्र पक्षांचे सर्व मान्यवर पदाधिकारी, येथे उपस्थित असलेल्या माझ्या सर्व बंधू भगिनीनो, मातानो, विधानसभेच्या निवडणुकीचा शेवटचा टप्पा आता आलेला आहे आणि या निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये महाराष्ट्राचं लक्ष ज्या प्रमुख लढतींकडे लागलेलं आहे त्याच्यातली एक लढत ही वर्सोवा विधानसभेची आहे. महाराष्ट्रातले जे काही पॉलिटिकल अनालायझर असतात, राजकीय तज्ञ असतात, ते या वेळेला बघतायत की वर्सोवा विधानसभेतनं कोण निवडून जाणार आहे. वर्सोवा विधानसभा यासाठी लक्षात आहे सगळ्यांच्या की मुंबईमध्ये दहा दहा वर्ष राहिलेल्या आमदारांची या वेळेला प्रोग्रेस कार्ड तपासली जाणार आहेत की दहा वर्षामध्ये कुठल्या आमदाराने काय काम केलं, कुठल्या आमदाराने आपल्या मतदारसंघात काय बदल केला, कुठल्या आमदाराने त्याला मिळालेल्या आमदारकीचा फायदा हा मतदारसंघासाठी किती केला, याचं प्रगती पुस्तक हे वीस तारखेला या विभागातले मतदारसंघ त्याच्यावरती शेरा लिहिणार आहेत. आता तुम्हाला एकच प्रश्न आहे की तुम्ही अगदी मनापासून सांगा की खरोखर गेल्या दहा वर्षामध्ये वर्सोवा विधानसभेमध्ये तुमच्या आमदाराने विकास केला काय? आणि जर तो केला असेल तर तो दिसायला पण पाहिजे. केवळ कागदावरती, पुस्तकावरती फंड दाखवून विकास होत नाही. विकास होतो या विभागामध्ये राहणाऱ्या नागरिकांच्या मूलभूत गरजा, या विभागामध्ये असलेल्या लोकांचे प्रश्न. हा वर्सोवा विधानसभा गरिबापासून श्रीमंतापर्यंत आणि सगळ्या जाती धर्माच्या लोकांचा मिळून हा मतदारसंघ आहे. आणि म्हणून या मतदारसंघामध्ये जे प्रश्न आहेत ते गरिबांचे पण आहेत आणि श्रीमंतांचे पण आहेत. या विभागामध्ये बहरामबाग सारखे गरीब लोक राहतात बहरामबाग मधले, आणि लोखंडवाला कॉम्प्लेक्स, सात बंगला येथील श्रीमंत लोक देखील राहतात आणि प्रत्येकाला आपला प्रश्न आमदाराने सोडवावा, आपल्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये आमदाराने प्रश्न विचारावेत, आमदाराने आपल्या सोबत असावं असं प्रत्येक नागरिकाला वाटत असतं. आणि म्हणून या विभागामध्ये मतदारसंघामध्ये मला एक गोष्ट नक्की खात्री पटलेली आहे की या विभागामध्ये मतदारसंघामध्ये आमदार यावेळेला बदलला जाणार म्हणजे शंभर टक्के बदलला जाणार, हे कोणीही थांबवू शकत नाही. पण केवळ असं म्हणून चालत नाही. या मतदारांनी मताचा निश्चय जर केला असेल तर त्याच्यामध्ये लोकांनी जाऊन मतदान करणं गरजेचं आहे. लोकांनी आपल्या आजूबाजूच्या लोकांना सांगणं गरजेचं आहे. केवळ नाक्यावरती घरामध्ये चर्चा करून चालणार नाही. आमदार बदलायचा असेल तर प्रत्येकाला मतपेटीपर्यंत जाऊन आपलं मत हारून खानला म्हणजे मशालीला द्यावं लागेल आणि ते देण्यासाठी प्रत्येकाने आपल्या मनाची तयारी आणि माझ्या बरोबर मी अजून पाच ते दहा लोकांना घेऊन जाईन. माझ्या बरोबरच्या सगळ्या लोकांना मी सांगेन की जर या वर्सोवा विधानसभेमध्ये बदल करायचा असेल तर आपल्याला नक्कीच या मतदारसंघातला आमदार बदलायला पाहिजे. या मतदारसंघामध्ये जे प्रश्न आहेत ते सोडवायचे असतील तर आपला हक्काचा माणूस असायला पाहिजे. आता हारून खान यांनी तुम्हाला सांगितलं, या मतदारसंघातले प्रश्न सांगितले आणि त्याने तुम्हाला वचन पण दिलं की मी तुमच्यासाठी काय करू इच्छितो. पण हारून खान हा तुमच्यासाठी नक्कीच हा तुमचा योग्य उमेदवार आहे याची गॅरंटी देण्यासाठी मी इथे उभा आहे, कारण या विभागाचा विभाग प्रमुख म्हणून हे माझी जबाबदारी आहे. त्याने जे सांगितलं की आम्हाला प्रत्येक तीन महिन्याने सहा महिन्याने आमच्या पक्षप्रमुखांना आमचा रिपोर्ट द्यावा लागतो की तुम्ही मतदारसंघासाठी काय वचन दिलं होतं, ते वचन पूर्ण करण्यासाठी तुम्ही काय काम केलं. आणि म्हणून हारून खानकडनं काम करून घ्यायची जबाबदारी तुम्ही लोकांनी ज्या त्याच्यावर जे प्रेम दाखवलेलं आहे, तुमच्या लोकांचा विश्वास जो दाखवलेला आहे, हा विश्वास कुठेही फुकट जाणार नाही याची जबाबदारी घेण्यासाठी खरं म्हणजे मी आज इथे आलेलो आहे आणि ही जबाबदारी आमची आहे विभाग प्रमुखाची. आज माझ्याबरोबर महाविकास आघाडीचे नेते पण व्यासपीठावर बसलेले आहेत. इथे बलदेवजी खोसा आहेत, इथे नरेंद्र वर्मा आहेत, इथे यादवजी आहेत, इथे चंगेज खानजी आहेत. सगळ्या लोकांनी हारून खानला आमची ताकद आमच्या पाठीशी उभी करण्याचं काम केलेलं आहे.
शिवसेनेचे नगरसेवक शैलेश फणसे असतील, राजीव ताई असेल, बाळा आंबेकर असतील, ज्यांना तुम्ही नगरसेवक बनवलं त्यांनी नगरसेवकाच्या कामात तुम्हाला हा विश्वास दिला की तुम्ही दाखवलेला विश्वास आम्ही खोटा ठरवला नाही, तर नगरसेवक तुमच्या दररोज दरवाजात उभा असतो. नगरसेवकाचं काम हे त्याच्या ऑफिसमध्ये तुम्हाला जावं लागत नाही. नगरसेवक तुमच्या दरवाजात येऊन विचारतो की तुमचे प्रश्न काय आहे. त्याचप्रमाणे उद्या हारून खान देखील त्याच्या दरवाजात तुम्हाला जावं लागणार नाही. हारून खान तुमच्या दरवाजात येईल आणि लोकांना प्रश्न विचारेल की तुमचे काय प्रश्न आहेत सांगा, मी त्याचे उत्तर देतो, तुमच्या बरोबरीने मी हे काम करतो. अशा प्रकारे शिवसेनेचं काम चालतं. वर्सोवा विधानसभेमध्ये सगळ्यांचं लक्ष आहे. कोण म्हणतंय शिवसेनेला हिंदू उमेदवार मिळाला नाही, मराठी उमेदवार मिळाला नाही. अरे कुठे आला हिंदू आणि मराठी आणि मुस्लिम उमेदवार? हारून खान हा शिवसेनेचा कार्यकर्ता, शाखा प्रमुख, नगरसेवक, उपविभाग प्रमुख. शिवसेना जातपात मानत नाही, शिवसेना कार्यकर्ते मानते आणि शिवसेना हे मानते की जो लोकांची सेवा करेल, मग तो हिंदू असेल, मुसलमान असेल, ख्रिश्चन असेल, शीख असेल, प्रत्येकाची सेवा करण्याचं काम हे हारून खान करेल. तो तिथे कुठलाही भेदभाव करणार नाही, ही माझी जबाबदारी आहे. कोण म्हणतं या विभागात मुस्लिम समाज मोठ्या प्रमाणात आमच्या पाठीशी उभा आहे. लोकसभेला या विभागातल्या मुस्लिम समाजाने आम्हाला भरभरून मतं दिली, इतकी मतं दिली की शेवटी मोजणारे मतं थकले, इतकी मतं दिली. मग आमचं काम नाहीये तुमची सेवा करायचं? मुस्लिम समाजाला प्रतिनिधित्व या विभागात दिलेलं आहे, आमच्यासाठी अभिमान आहे. आणि ज्या वेळेला शिवसेनेचा एक मुस्लिम कार्यकर्ता शिवसेनेची मशाल घेऊन विधानसभेत जाईल, त्यावेळेला जसा मुस्लिम समाजाला अभिमान वाटेल तसा हिंदू समाजाला देखील अभिमान वाटेल की आपला प्रतिनिधी मुसलमान असून देखील शिवसेनेची मशाल घेऊन विधानसभेत आलेला आहे, त्याचा आम्ही सगळे स्वागताला उभे राहू. या महाराष्ट्राला एक उदाहरण आहे, जो शिवसेनेवरती प्रेम करतो शिवसेना त्याच्यावरती दुप्पट प्रेम करते. हे बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलेलं आहे. पण आता काय चाललंय? कटेंगे तो बटेंगे, ये धर्म युद्ध करना होगा.
अरे कुठलं धर्मयुद्ध करताय तुम्ही हारूनशी? हारूनला कधी कुठेही तुम्ही बघताय, हारून मशिदीत असतो, हारून देवळात असतो, हारून चर्चमध्ये असतो. हारूनसाठी कुठलाही धर्म नाही. हारूनसाठी धर्म एकच, गरिबांची सेवा, लोकांची सेवा, लोकांच्या मदतीला उभे राहा आणि लोकांसाठी आपण उभे राहा. त्याने कधी कुठलाही धर्म, जात पात मानला नाही, आम्ही देखील मानत नाही. आज आम्हाला अभिमान आहे, आमचा कार्यकर्ता आहे आणि त्या अभिमानाने आम्ही त्याला उमेदवारी दिलेली आहे. आणि या विभागाने जे शिवसेनेवरती अमोल कीर्तीकरच्या वेळेला जे प्रेम केलं, अमोल कीर्तीकरच्या खासदारकीच्या वेळेला जो मतांचा पाऊस पडला, आज आमची वेळ आली आहे. एक दिवस तुम्ही फक्त आमच्यासाठी द्या, पुढची पाच वर्ष द्यायची जबाबदारी आमची आहे. अमोल कीर्तीकर हरलेला नाही, त्याला जबरदस्ती हरवलेलं आहे. पण मी तुम्हाला आत्ताच सांगतो, अमोल कीर्तीकर पुन्हा एकदा संसदेत जाणारच. कोर्टाच्या माध्यमातून तो लवकरात लवकर संसदेत जाईल आणि तुमच्या सेवेला पुन्हा एकदा हजर होईल. ही जबाबदारी आमची आहे. पण हे करत असताना आपल्याला गाफील राहून चालणार नाही. हे महायुतीचं सरकार हे इतक्या टोकाला गेलंय की कुठलेही धंदे करतील ते आता. ते आपसामध्ये फूट घालतील, दंगे घडवतील, हिंदू मुसलमान दंगे घडवतील, हारून खानच्या बाबतीत खोट्या खोट्या बातम्या पसरवतील, काही करतील. शिवसेनेला प्रचारच करायचा द्यायचा नाही अशा प्रकारचं काम चालू आहे. दररोज उद्धव साहेबांच्या मुद्दामून बॅगा तपासल्या जात आहेत, त्याचे व्हिडिओ लीक केले जात आहेत, त्यांचं हेलिकॉप्टर उडताना हेलिकॉप्टर थांबवलं जात आहे, कारण त्यांनी प्रचाराला जाऊ नये. सगळ्या प्रकारचे घाणेरडे डावपेच हे सरकार करतंय. मी गेले कित्येक दिवस निवडणूक आयोगाशी भांडतोय, निवडणूक आयोगाकडे जातोय. काल त्या वायकरने तिकडे खुलेआम मातोश्री क्लबमध्ये पैसे वाटत असताना पकडला, पोलीस काय कारवाई करत नाहीयेत. आदित्य ठाकरेंच्या मतदारसंघामध्ये भांड्यांची गोडाऊनच्या गोडाऊन सापडली, पोलीस काय करत नाहीयेत. आता इथे आल्यावर मला असं कळलं की वरती स्टेजवर कोणी बसायचं, किती लोकांनी बसायचा, हे देखील आता पोलीस ठरवायला लागलेत. या स्टेजवर कोणी बसायचं आणि किती लोकांनी बसायचं हा तुमचा अधिकार नाही आहे, नीट लक्षात ठेवा पोलिसांनो. नको ते कायदे तुम्ही हातात घेऊ नका, तुम्ही मालक झालेले नाहीयेत अजून आणि तुम्हाला हे अधिकार अजून कोणी दिलेले नाहीयेत. तुमचं काम आहे कायदा सुव्यवस्था बघणं, तुमचं काम आहे लाऊडस्पीकरची परमिशन देणं. स्टेजवर कोण काय करेल, किती लोक बसतील आणि कोणी भाषण करायची, मग उद्या तुम्हीच या आणि आमच्या वतीने भाषण करा, लोक काय ते करतील. आणि बसवा तुमचेच अधिकारी पोलीस इकडे.
म्हणजे याचा अर्थ सरकारची चाकरी करायची तर किती करायची? तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये राजकीय पक्षाचे नोकर नाही आहात. तुम्ही तुम्हाला जे काम दिलेलं आहे तेवढंच काम तुम्ही करा. तुम्ही कोणाची पक्षपाती पण करू नका. तुम्हाला जे काही काम दिलेलं आहे तेवढं तुम्ही करा आणि कार्यकर्त्यांना उद्या दाबण्याचा प्रयत्न करू नका. एवढं लक्षात ठेवा, हे सरकार जायला आता फक्त पंधरा दिवस उरलेले आहेत बाकी. या पंधरा दिवसानंतर सरकार बदलणार आहे आणि ज्या कोणी आगाऊपणा केलेला असेल त्याला त्याची किंमत द्यावी लागेल, एवढंच मी तुम्हाला सांगतो. महाविकास आघाडीचं सरकार येईल या भीतीने हे सगळं चाललंय. अमाप पैशाचं वाटप चाललंय, सगळीकडे पैशाचा नुसता बाजार मांडला जातोय, दादागिरी केली जाते, पोलिसांच्या माध्यमातून दादागिरी केली जाते. त्याचं कारण असं आहे की गेले पाच वर्षामध्ये या लोकांनी कुठलाही निर्णय घेतलेला नाहीये. गेल्या पाच वर्षात काय झालं? गेल्या पाच वर्षात फक्त निधीचा वापर असा जो केला गेला, सगळी मोठी मोठी टेंडर, सगळ्या मोठ्या मोठ्या भानगडी, मोठे मोठे कमिशन, तीस टक्के कमिशन, चाळीस टक्के कमिशन, प्रत्येक गोष्टीमध्ये कमिशन, कमिशन शिवाय दुसरा कुठलाही बाजार नाही. आणि म्हणून आज लोकांना उत्तर देऊ शकत नाहीये. शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाहीये, तरुणाला रोजगार मिळत नाहीये. या महाराष्ट्रामध्ये बेकारीची समस्या एवढी मोठी वाढलेली आहे. बेकारीवरती सरकार काय करू शकत नाही? सगळे कारखाने जर त्यांचे मुंबईतनं गुजरातला जात असतील, महाराष्ट्रातनं गुजरातला जात असतील, तर कशा मिळणार नोकऱ्या तरुणांना? मी त्या दिवशी फक्त एवढं म्हटलं, पदवीधर मतदारसंघातनं निवडून आल्यानंतर मी एक वचन दिलं होतं की पदवीधरांना नोकरी देण्याचं काम, त्यांच्यासाठी नोकरी देण्याचा प्रयत्न मी करीन. आणि वेगवेगळ्या कंपन्यांशी मी बोललो, वेगवेगळ्या कंपन्यांना मी विनंती केली, मोठ्या मोठ्या कंपन्यांमध्ये मी स्वतः गेलो आणि एक महिन्यात मी प्रयत्न करून त्या दिवशी शिवसेनेच्या वतीने एक रोजगार मेळावा ठेवला. एक रोजगार मेळाव्यामध्ये मी नऊ हजार लोकांना नोकऱ्या दिल्या. जर एक अनिल परब नऊ हजार लोकांना नोकऱ्या देऊ शकतो, तर हे सरकार एका वर्षामध्ये किमान साडेबारा लाख लोकांना नोकऱ्या देऊ शकते. परंतु इच्छाशक्ती नाही. येणारे प्रोजेक्ट हे गुजरातला कसे पाठवायचे? आदित्य साहेब तर त्याच्यावरती दररोज भांडतायत, दररोज लढतायत. आमचे मुख्यमंत्री जे माजी मुख्यमंत्री उद्धव साहेब महाराष्ट्रात फिरून लोकांना हे समजवत आहेत. महाविकास आघाडीचे नेते हे प्रत्येक राज्यामध्ये, ज्या प्रत्येक गावामध्ये, तालुक्यामध्ये हे जाऊन समजवत आहेत. आता लोकांची वेळ आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये हे सरकार बदलण्याची वेळ आलेली आहे. आणि हे जर सरकार बदलायचं असेल तर आपली मशाल ही विधानसभेत पोहोचली पाहिजे. गफलत करू नका, आळशीपणा करू नका, कारण आपला खासदार आपण अठ्ठेचाळीस मताने गमावलेला आहे आणि अठ्ठेचाळीस मताने जर खासदार जेव्हा हरतो त्यावेळेला त्याचं दुःख काय असतं हे आपण बघितलेलं आहे. मला असं वाटतं आहे आणि या महायुती सरकारची झोप उडवण्याचं काम आदित्य ठाकरे यांनी केलेलं आहे.
आधी
सगळ्यांनी त्यांना अभिवादन करावं. आणि पुन्हा एकदा मी विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला मशाल चिन्हावरती बटन दाबून हारून खान यांना आपण विजयी करावं असं आवाहन आपण करतो आणि आपण सगळ्यांनी मिळून हारून खान यांच्या मशाल या चिन्हावर बटन दाबून त्यांना विजयी करा असं आवाहन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि युवा नेते आदित्यजी ठाकरे यांना विनंती करतो की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला त्यांनी पुष्पहार घालावा. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यासाठी मी ॲडव्होकेट अनिल परब साहेब, राजुलताई, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना पुष्पहार अर्पण करतील. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना हरुणभाई हे पुष्पहार अर्पण करतील. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महासाहेबांना बाळा आंबेडकर आणि महेश मलिक यांनी संयुक्तरित्या पुष्पहार अर्पण करतील. महासाहेब.